कशाला प्रत्येक आहे ना, तो अंगावर येईल बाजूला.
ये वरती ये दादा. ये दादा काय जागा आहे?
दोनच पोरं खेळतात त्यांच्यात पण.
हॅलो,
छत्रपती.
क्रीडा क्रमांक 2 वर यानंतर होणारा पुरुष गटाचा सामना शिवशंकर क्रीडा मंडळ कल्याण विरुद्ध श्री माऊली मंडळ ठाणे.
उजीने आला
या दोन्ही संघांना खेळण्यासाठी तयार होते.
अरे पॉइंट दाखव.
शिवशंकर कल्याण, माऊली मंडळ ठाणे.
कॅन्डी कॅन्डी बोलतात त्याला.
MS 05 2123 याची गाडी गेट समोर उभी आहे. आपल्याला विनंती, आपण काढून घ्यायची गाडी. 2123, 2123 गाडी आपण काढून घ्यायची.
मला वाटलं आता गेला तिकडे.
हा तू आम्ही तो फक्त वाकून गेला, हात नाही लावला. 3 1 2 3 परत कव्हर केला.
उठले.
गेली मॅच.
ते मॅचची वाट लावून घेतली यांनी गे. दादाने उगाच हात टाकला, टाकायचा नव्हता ना कॉर्नरमध्ये. आता
आणि वरनं घेतली.
तर रगड आहे ताकदीने.
हॅलो, तू कुठे आहे? ये मग. हो, हाय हाय.
ते आले असणार ते कुठेतरी बघितलं आपल्याला त्याने.
नाही, त्याचा फोन लागतच नाही आता, बंद झाला त्याचा फोन. कुठे कुठे?
बोललं का आलेत ते दोघं.
कधी रे?
तो चांगलाच आहे.
कधी? नाही रे बाबा, तू ये इकडे बघू. नाही रे बाबा, तू ये चल. काय बोलतो?
MH 05 2123 गाडी उभी आहे गेट समोर, जरा काढून घ्या प्लीज.
चांगला माणूस होता. हा हा.
ग्रिफिन जिमखाना वाशी क्रीडांगण क्रमांक 3 वर आपण उपस्थित राहायचं. विजयी संघाने बाहेर जायचं नाही याची नोंद घ्या. जो विजयी संघ आहे क्रीडांगण सोडायचं नाही. ग्रिफिन जिमखाना क्रीडांगण क्रमांक 3 वर उपस्थित हो. क्रीडा क्रमांक 3 वर विजयी झालेला संघ आपण तिथे थांबायचं. तिसरं अंतिम पुकार ग्रिफिन जिमखाना, समोरची टीम आपली वाट पाहत आहे.
करड.
या मित्रांनो.
ऑफिशियल तेच राहतील मॅचला क्रीडा क्रमांक 3 वरती. राष्ट्रीय खेळाडू मुंबई पोलीसचे रितेशजी साठम आपलं आगमन झालं. आपल्या विनंती आपण व्यासपीठावरती स्थान बनवायचं. ज्या खेळाडूंनी ठाणे जिल्हा कबड्डी संघाला हॅट्रिक मारून दिली असा उत्कृष्ट जबरदस्त खेळाडू रितेशजी साटम आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती यायचं. ठाणे जिल्ह्याचे माजी कर्णधार, ठाणे जिल्हा कबड्डी संघाचे माजी कर्णधार सन्माननीय रितेशजी साटम आपल्याला विनंती दादा आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. भाजपा पेन्शनगर युवा सचिव सन्माननीय राहुलजी राठोड आपण या स्पर्धेला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आपला खूप खूप आभार दादा. मी विनंती करणार मनोज दादा यांचा सत्कार स्वागत आपण करायचे. भाजपा पेन्शनगर युवा सचिव सन्माननीय राहुल दादा राठोड.
सेकंद आता लावले, सेकंद आता लावले. पिंड बदलला तरी तो आपली तंद्रीत आहे. मला वाटतं तो मॅच खेळतोय.
मध्य रेल्वेचे राष्ट्रीय खेळाडू सूरजजी बनसोडे आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थान बनवायचे. सूरज बनसोडे ज्या खेळाडूंनी 11 वर्षानंतर महाराष्ट्र राज्याला सुवर्णपदक मिळवून दिलं असे एक राष्ट्रीय उत्कृष्ट खेळाडू ठाणे जिल्ह्याचे माजी कर्णधार सन्माननीय निलेशजी सालुंके आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती स्थान बनवायचं. निलेश दादा सालुंके आपल्याला विनंती आपण व्यासपीठावरती स्थान बनवायचं.
आलेत ना ते दोघं. ते जातच नाही कालपासून.
कोण?
सूरज बनसोडे पण कालपासून बोलत आहेत.
ज्यांनी प्रो कबड्डीमध्ये अनेक सीझन आपल्याला अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवला. You Mumba, Telugu Titan, Jaipur Pink Panthers असे अतिशय जबरदस्त संघामध्ये घेऊन आपला खेळ दाखवले. असे उत्कृष्ट ज्या खेळाडूंनी 11 वर्षानंतर महाराष्ट्र राज्याला अजिंक्यपद मिळवून दिलं असे उत्कृष्ट जबरदस्त खेळाडू निलेश सालुंके यांचं आगमन झालं. क्रीडा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा निलेश दादा सालुंके यांचा.
क्रीडा क्रमांक 3 सरपंचांना विनंती, आपण लाईनअप करून घ्या खेळाडूंना. सरपंच क्रीडा क्रमांक 3 ग्रिफिन आणि विठ्ठल दोन्ही संघांना आपण बंगांवरती उभा करून घ्यायचंय. मी विनंती करणार मंडळाचे अध्यक्ष आपण निलेशजी साळुंके, नितेशजी साटम, राजूजी अवस्कर सर्वांना घेऊन आपण मैदान क्रमांक 3 वर जायचंय. सरपंच जरा प्लीज क्रीडा क्रमांक 3 वर बंगांवरती उभा करून घ्या खेळाडूंना.
तो 22 नंबर उभा आहे पाठी. तो सरांचा पोरगा सेम फेसिंग दिसते ना.
कुठला तो उभा बॅनरच्या पुढे ना?
हम्म. हा.
हा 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 हा, तो थोडाफार वाटतंय.
उपांत्य फेरीत जो संघ प्रवेश करेल त्यांना विनंती, आपण मंडळाच्या अध्यक्षांना भेटल्याशिवाय कोणी घरी जाऊ नये. पंचकक्षात आपण येऊन मंडळाच्या अध्यक्षांना मनोज शिंदे यांना भेटून निघून मग नंतरच जायचंय. सर्वांना विनंती, आपण कोणी घरी जाऊ नये विचारल्याशिवाय, कारण उद्याचे वेळापत्रक ठरलेलं आहे, त्या वेळापत्रकाच्या हिशोबाने आपल्याला यायचंय. सर्वांना विनंती असणार, विचारल्याशिवाय मैदान सोडू नये. उद्याचा सत्र ठीक 5 वाजता सुरुवात होणार. प्रमुख पाहुणे बक्षीस समारंभात ठीक 9 वाजता येणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती असणार की आपण 5 वाजता सामन्याला सुरुवात होईल, त्याच्या पहिले आपण मैदानावरती हजर राहायचं.
लागले वाटतं त्याला. दिसत पण नाही कुठे. नाही, हाय आवाज दिला मला.
आज त्यांचे.
आवाज दिला नाही. आज तुला सुद्धा बघ.
कबड्डी ग्राउंडचे मालक सन्माननीय सुदर्शनजी म्हात्रे, आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. हॅलो, सामना अधिकारी काय करतो विचार करा,
हे संकेतला म्हणे सांगतो वाढून दाखव फॉलोअप मारायला.
दोन कॉर्नर वाढून टाकले होते ना.
सामना अधिकारी काय
9 ते 11 त्यांचीच आहे.
रेडर आहे, तुला काय हात घाल.
हर्षल, याच्या जागी आपला कोणता असला असतं तर?
हो. अरे कॉर्नर आत गेलाच नव्हता.
अरे दाखवून झाला. आवाज आला.
अरे असू दे.
दोन्ही संघांनी लाईनअप करून घ्या. सरपंच, मी विनंती करेन मंडळाचे अध्यक्ष मनोज शिंदे आणि रितेश साटम आपण निलेश सालुंके यांना घेऊन रिंग क्रमांक 2 व 3 वरती जायचं.
कट करा का?
आवाज म्यूट कर.
तेवढीच यायला आवाज
तसेच मी विनंती करेन मिलिंद पाटील आपण जायचं. सुदर्शनजी म्हात्रे आपण पण या.
आता ते पॉईंट
बालेशेठ, अक्षय दादा आपल्याला पण विनंती, आपण जायचं त्यांच्यासोबत.
घाबरतात हातात ते.
रेडर कशाला आवडत आहे? दाबेली दाबेली पार्सल सांगितली.
आपण नंतर बोलू. हा.
गोंगाट केला की संपला.
नाही नाही, हाय हाय, टेन्शन नाही घेऊ.
विमलताई बुडसे आपल्याला विनंती, आपण या जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू सन्माननीय मनालीजी सुर्वे यांचं सत्कार स्वागत करायचं.
इकडून बसायला का असा सा
रवींद्र दादा बोलत
मनालीजी, आपण या स्पर्धेला भेट दिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.
याला ह्याला बनवलं.
हा ना, मी बघितलंच नाही.
खूप खूप स्वागत आपलं.
मी मॅच बघतो, दादाने ते
ए
गावदेवी क्रीडा मंडळाचे सचिव सन्माननीय अमोलजी अरविंद पाटील आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं.
मला बकरा बनवलं.
दादा
ते बाप हे काय ते सोडून दे, सोडून दे. हे आली दादाला साथ आली.
आठ छत्रपती, आठ छत्रपती.
स्लो करतात गेम.
नाही, मगाशी त्या दुसऱ्या हाताने रे. आला आणि तो आला आणि हा उभा राहिला, तो इथून ना इथून डायरेक्ट बाहेर गेला आणि हा पुढे गेला. व्हिडिओ व्हिडिओ बेकार हसत होता. हे मधले आवाज घालवा.
हे सुपर टॅकलवर खेळणार.
सक्सेस झाला पाहिजे ना तो सीन आहे.
मारणार बाबा, उडी मारणार. हे चौडे क्लास आहेत रे याचे.
हा, म्हणून कवर नाही ठेवतात.
चौडे क्लास आहे ऍक्च्युली, कॉर्नरची जागा खातच आहे.
आता राईट टर्न आहे.
कोण तो ज्युनियरला पण भारी काढले होते कोनगाव बरोबर.
हा हा, हळूहळू कवर पण
हे थर्ड वर खेळणार हा.
हम्म.
मागच्या हत्याराने पकडले.
शेवटची मॅच वाटते.
ही.
असं वाटतंय. पुकार दिला नाही ना कोणाला.
हम्म. स्कोरच नाही बदलला. 17 पाहिजे.
हम्म.
अगोदर 16 होता. सीन सीन बघितला, स्कोरच नाही बदलला. 17 17 होता ना.
चढाई करत आहे.
हा,
कॉमेंट्री कर बोलतोय.
बघितलं तेव्हा तेव्हा हर्षल, तेव्हा ते स्कोर बदलला.
3 नंबरचा उंचाकुरा असा खेळाडू रेड मारताना हनुमान सेवा संघाकडून गावबलक वाढवण्याचा प्रयत्न करतोय.
स्कोरचा सीन.
3 नंबरचा उंचकुरा असा खेळाडू छत्रपती संभाजीनगर रेड मारताना.
माझा भाऊ वाटतो रे. हा 15 नंबर आणि 11 नंबर.
सेम. हा ना, असं वाटतं बघून तर सेम हायटीचे दोघं.
हम्म. त्यांचा चेहरा. अरे वाढवत नाही, स्कोर नाही वाढवतोय तो. बोला मी ह्याच्यात चेक करतोय बालाचा.
काय? हा,
हाच मारला पण.
हम्म. कोणाचा पाय लागला जात. चुकी नाही करायची आता.
बरोबर
हा. हा होता बघा कधीच.
नवरत्न ठाणे वॉरियर्स डोंबिवली, मावळी मंडळ ठाणे, शिवशंकर कल्याण. यापूर्वीच आपल्याला फर्स्ट कॉल दिलेला आहे, याची नोंद घ्या. क्रीडांगण क्रमांक 2 वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री मावळी मंडळ ठाणे विरुद्ध शिवशंकर कल्याण हा सामना होईल, याची नोंद घ्या. तसेच क्रीडांगण क्रमांक 3 वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी नवरत्न क्रीडा मंडळ ठाणे विरुद्ध वॉरियर्स क्रीडा मंडळ डोंबिवली हा सामना होईल. या चारही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. दोन्ही सामने संपल्यानंतर त्या ठिकाणी आपले ताबडतोब सामने खेळवण्यात येईल याची नोंद घ्या.
गावदेव आणि शिवशंकर झाली वाटतं मॅच.
शिवशंकर वरती आले. अरे सगळं वरती आले एवढं.
जयशंकरवर होतं.
अरे
हे तर आपल्याला कवर लावायचं होतं काम.
बहुत आहे, बहुत बघितलं नव्हतं त्याने पहिले. नाही रे. चल हर्षल.
मी चाललो घरी. घरी.
घरी जाऊ आपण.
म्यूट म्युटेश्वर.
म्यूट नाही.
तर आपला ग्राउंड मध्ये
21-16.
नागला तुझे बुट दे.
त्यांची.
21-16. 5ची लीड आहे.
अरे राहुल आणि वरदान आलाय.
बघितलं.
हम्म? दिसला?
डोंबिवली क्रिकेट टीम टायगर ग्रुपचे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण या स्पर्धेला भेट दिल्याबद्दल आपला मनापासून आभार.
हॅलो,
मित्रांनो, थोड्याच वेळात टायगर ग्रुपचे ठाणे जिल्हा
ना बघायला फोन केलेला आहे. ते आणलंय दुपारी आणलं.
उपाध्यक्ष सन्माननीय सतीशजी
मला जाताना मी राहिलो
केलशेकर तसेच त्यांच्या जोडीला अध्यक्ष टायगर ग्रुप कल्याण डोंबिवली संतोष भाऊ जाधव व अध्यक्ष टायगर ग्रुप बदलापूर शहर नरेंद्र भाऊ भोईर यांचं सर्वांचं आगमन होत आहे.
ताईला विचारलं, नको बोलली, आहे बोलली ना दुपारी आणलाय. तुम्ही कधी येणार आहे? हा चालेल, चला.
मित्रांनो, एक नवलौकिक व्यक्ती सर्व आपल्या या स्पर्धेला भेट देण्यासाठी येत आहेत. संपूर्ण टायगर ग्रुप डोंबिवलीची क्रिकेट टीम आपल्याही सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
समोर बघ, स्कोररच्या खाली, तिकडे स्कोरबोर्डच्या खाली.
कुठं?
अरे बाप,
कोण?
अरे तर लावतो.
अरे जिंकायचे छत्रपतीला मॅच. जिंकते छत्रपती मॅच.
त्यांनी कव्हरवर काढली मॅच.
मग आता कातोड्या मॅच पूर्ण हे करणार. आशिष.
उडी.
काय करतोय तो? त्याला सांगितलं आवडला पडला त्याला. काय नाही झालं. सुपर गेला भेटला पण.
बंट्याला गेलाय आपला आपला.
बंटी येईल, आणेल सामान, पण माणसं वाढली आहेत.
फोन कर, फोन कर, आपण बाहेर जाऊ.
बंटी भाई किधर है?
पहिला समोरीत जाऊ, पण त्यांना बोलू.
ठाणे जिल्ह्याचे सन्माननीय सदस्य प्रवीणदादा शिंदे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं.
हेलो, किधर है?
प्रवीणदादा शिंदे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय सदस्य.
अरे, आने के बाद ना बाहर आना.